मी आज इथं नऊ वर्ष आहे. मला सगळी आहे, मुलं, सुना, नातवंड, परतवंड सुद्धा आहेत. पण मला काय, मुलांच्या संसारात व्यत्यय नको म्हणून मी आपलं नवऱ्याचं वर्ष श्राद्ध घातलं दोन हजार आठमध्ये आणि मी इथं भरती झाले. तिथपासून मी अजूनपर्यंत आहे आणि मला शेवटसुद्धा मला इथंच करायची इच्छा आहे. आनंद आहे मला. कुणाचे आरे नको, तुरे नको, आपण कुणाच्यात जायचं नाही.